देवशयनी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मस्त आपला साबुदाणा असा मोकळा भिजून झालाय. हा भिजवताना साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे असं छान भिजतो तो. पाहू शकता, हे बघा मस्त भिजलाय आपला. आणि आता आपण करणार आहे खिचडी. खिचडीसाठी आपल्याला लागणार आहे असं जाडसर दाण्याचा कूट आणि हिरवी मिरचीचं जाडसर वाटण. आज एकादशी असल्यामुळे घरात सगळ्यांनाच उपास आहे, त्यामुळे खिचडीचं प्रमाणही जास्त आहे. तर आपण ती दोन वेळेस हलवून घेणार आहोत. तर मी पूर्ण सगळी खिचडीमध्ये असं मीठ मिक्स करून घेतले, म्हणजे आपल्याला ते छान सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं आणि खिचडीची टेस्टही छान येते. तर मी यासाठी घेतलेत बटाटे उकडून. आता आपण खिचडी परतून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला पसरट भांडं घ्यायचं आहे. तर मी आता ही लोखंडाची मोठी कढई घेतलेली आहे आणि यामध्ये तूप घालून घेतले. तुम्हाला हवं असलेस तर तुम्ही शेंगतेलही वापरू शकता. आता आपलं तूप वितळून झाले. मी थोड्याशा खाण्यासाठी तळलेल्या मिरच्या घेतल्यात. तर कोवळ्या मिरच्यांना मी मध्ये असे काप दिलेत आणि त्या तळून घेतल्यात आणि वरून त्यावर आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. कारण जर खिचडी कमी तिखटाची बनवणार, ज्याला तिखट खायचं आहे ते अशा तळलेल्या मिरच्या खाऊ शकतात. आणि फोडणीसाठी मी अशी जाडसर आबडधोबड वाटलेलं मिरचीचं वाटण घेतलं आहे. त्यानंतर बटाट्याचे काप करून ते त्या मिश्रणामध्ये घालून घेतलेत. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया. बटाटा व्यवस्थित याच्यामध्ये असा तिखट छान होऊन जातो, त्यामुळे मिरची टाकल्यावर लगेच बटाटाही टाकून घ्या, म्हणजे त्याची टेस्ट छान लागते. थोडंसं याच्यावरती हलकंसं मीठ घाला, कारण आपण आधी खिचडीला घातलेलं आहे साबुदाण्यामध्ये. आता हा जाडसर वाटलेला जो शेंगदाण्याचा कूट आहे तो मी शेंगदाणे भाजून तयार केलेला आहे, तर तोही आपण घालून घेऊया. आणि आता हे छान आपल्याला हलवून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झालं की वरून आपल्याला घालायचं आहे भिजलेला साबुदाणा. तर आता मी तोही घालून घेतला आहे.
आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. मी आता मिक्स करून तर घेतेच आहे. भरपूर सारे दोन दिवस तुम्हाला मी उपवासाच्या रेसिपी दाखवल्यात. रताळ्याच्या आपल्या दोन तीन रेसिपी झाल्या, त्यानंतर आपली अंगुरी खीर झाली, रताळ्याची खीर झाली, रताळ्याचे गुलाबजाम झाले, रताळ्याचे काप आणि आज तर किसही तळला आहे. तर मुलींची धमाल आहे आणि मस्त आज वेगवेगळे पदार्थ त्यांना या रेसिपीनिमित्त केलेले आहेत. तर अशा प्रकारे मी साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि आता याला थोडंसं झाकण ठेवून तुम्ही छान वाफ येऊ द्या, पण मधून मधून हलवत राहा, खिचडी खाली लागते. आमच्याकडं असं दही खिचडी खूप आवडते, त्यामुळे सोबत दही घेतले, लिंबू आहे, तळलेली मिरची. तर आजचं स्पेशल मेनू कसा वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.